मित्रांनो, सुबाबळीची लागवड चालू आहे. शेळी पालनातले सगळे चारा पिकाची लागवड आपल्या भोपाळे फार्मवरती करायला होतं. या ठिकाणी मुंबासा सऱ्या पाडून मुंबासा या ठिकाणी 1-2 दिवसापूर्वीच लागवड केली. आता सुबाभूळ ही आम्ही थोडी वेगळी पद्धत वापरायलो. वेगळी पद्धत म्हणजे कशी माहिती आहे का, की 3 बाय 5 वरती सरासरी काय होतं, सुबाभूळ कोणी बांधावरती धुऱ्यावरती अशी तुरीसारखी समजा शिपत किंवा नुसती टोबत जरी गेलं तरी चालते, परंतु आम्ही इथं 3 बाय 5 वरती 2-2 3-3 बिया सोडायलो, जेणेकरून एक 2.5-3 फुटावरती आल्याच्या नंतर कट करून त्याचा बुंधावरती चांगला म्हणजे पसरला पाहिजे, त्या ठिकाणचे फुटवे भरपूर आले पाहिजे. थोडासा आता सुरुवातीला नाही, पण नंतर नंतर हा प्लॉट जो आहे तो खूप सुंदर दिसणार आहे. थोडंसं एक डेकोरेशन डिझाईन पण म्हणजे थोडंसं काय करायला होतं, ज्या ठिकाणी सुबाभूळ लावली त्या ठिकाणी दोरीवरती लावून काड्या रवायला होतं. काड्या म्हणजे काय होलंय की काडी रवल्याच्या नंतर ते जे झाड आहे तिथलं, आता याच्यामध्ये काय केलं आपण, सुरुवातीला मक्का टाकली होती, एक सहज शिपली होती पावसाळ्याच्या अगोदर. आता ही सुबाभूळ चांगली इथपर्यंत होईपर्यंत, ईदभर होईपर्यंत आपल्याला ही सगळी मका काढायला येते. म्हणून काय केलं, एक काडी ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला ओळखू येते, कारण 2-3 चारा पिकं आपल्याला एकाच याच्यात घेता यावेत ह्या उद्देशानं. तसं इकडं बाकी सगळे तर प्लॉट माहिती आहे तुम्हाला, रेड नेपियर, स्मार्ट नेपियर, इकडे सगळ्या काड्या लावल्या. सुबाबळीची प्रोसेस तुम्हालाही माहिती आहे सगळ्याला. आपण काय करत असतो माहिती आहे का, ही जे सुबाबळीचं बी आहे ह्याच्यात वंडरग्रास वगैरे भरपूर येतात, तुम्ही कोणतं जरी आणलं तरी काय अडचण नाही. हे जे सुबाबळीचं बी आहे रात्री पाण्यामध्ये भिजू घातलेले, याची प्रोसेस आहे, एक छोटीशी प्रोसेस आहे. काय माहिती आहे का, बी घ्यायचं 10 मिनिट उकळत्या पाण्यामध्ये, उकळतं पाणी करायचं, ते पाणी खाली ठेवायचं 5 मिनिट, म्हणजे 80 डिग्री सेल्सिअसवरती आपल्याला याला 10 मिनिट ठेवावं लागतं. पाणी 100 डिग्रीवर उकळतंय, म्हणून आपण उकळतं पाणी काय करतो, 5 मिनिट खाली ठेवतो, म्हणजे 100चं 80वर ऑटोमॅटिक येतंय. आणि नंतर हे बी त्याच्यामध्ये सोडून एक 5 मिनिट फक्त, म्हणजे ते शांत झालं की हे बी त्याच्यामध्ये सोडायचं, आणि सोडल्याच्या नंतर 10 मिनिट हे बी त्या गरम पाण्यामध्ये ठेवायचं, फक्त 10 मिनिटं. आणि नंतर परत त्यातलं गरम पाणी काढून टाकायचं आणि रात्रभर थंड पाण्यामध्ये मुरू द्यायचं. मग मुरल्याच्या नंतर काय होतंय, हे असं बघा बी फुगत आहे. जनरली काय होतं माहिती आहे का, हे बी जे आहेत ते सगळे फुगतात, याच्यातले काही फुगतात काही फुगत नाहीत.
पण आपण टाकते वेळेस काय माहिती का, एक एकच बी टाकणं, टाकते वेळेस प्रत्येक पॉईंटवरती आपण एक दोन तीन दोन तीन बिया टाकलो, म्हणजे एखादी फुगलेली एखादी न फुगलेली जरी समजा आली, उगवली नाही उगवली तरी काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे एकाला दुसरी असावी म्हणून अशा टाकायच्या. आता ह्या पद्धतीनं काय होणार, ज्यावेळेस ही सुबाबळीची झाडं, आता इथं ही काडी रवली, इथं एक सुबाबळीचं, इथं दुसरी काडी, इथं तिसरी काडी, अशी तुम्हाला ही पूर्ण सरी दोरीवरती लागवड केली आपण, ही पण तशीच दोरीवरती लागवड केलेली आहे. ठीक आहे, जेव्हा हे मोठे होतील त्यावेळेला याला इथून 2.5 2-2.5 फुटावरून कट करू, इथून चांगला फंदाडेवरती फुटणार आहेत आणि तो शेळी पालनासाठी चांगला चारा. हे बघा, सुबाभूळ शेवरी ह्या दोन गोष्टी आजपर्यंत लोकांनी शेळी पालनासाठी फक्त धुऱ्या बंधाऱ्यावर लागवड केली आणि धुऱ्या बंधाऱ्यावर लागवड केल्यामुळे काय झालं की तितक्या प्रमाणामध्ये येत नाही, कारण कोणाचं बी जनावर येत आहे आणि आलं की ते त्याचा शेंडा खुडून निघून जाते, झाडच कधी वाढायला आपल्याला पाहायला भेटत नाही आजपर्यंत. किंवा शेपोडे, आता कोणाच्या बी शेळ्या आल्या मेंढरा आली धुऱ्यावर चरतातच ना, चरले की त्याचे शेंडे मारीत जातात, म्हणजे आपल्याला ते झाड कधी मोठं झालेलं दिसलंच नाही. आपण काय म्हणतो, सुबाभूळ शेवरी लावून फायदाच नाही तिचा. तिची लागवड प्रॉपर बंदिस्त शेळीपालन जर करत असाल तर शेतामध्ये करायची आणि ते बी अशा पद्धतीनुसार. याच्यामध्ये तुम्ही ह्या पट्ट्यामध्ये तुरीच्या पाट्यासारखी निसती शिपत जरी गेली अशी समजा तरी पण चालेल, थोडं अंतर जरी कमी ठेवलं तरी पण चालेल. महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या अभ्यासानुसार अनुभवानुसार पद्धती वेगवेगळ्या वापरल्या, पण मला हे सुटेबल वाटती एक प्युअर शेळी पालनासाठी ज्यावेळेस आपण करायलो त्या टायमाला. आता याच्यामध्ये प्रत्येकाचे अनुभव तोडगे असतात, ही मोठे झाल्याच्या नंतर तुम्हाला दिसणारच आहे. बाकी तुम्हाला माहिती आहे भोपाळे फार्मवरती मामा आम्ही प्रत्येक चारा पिक, आता यावर्षी 2-3 चारे कमी होते मामा, शेवगा हादगा सुबाबळ शेवरी एवढंच बाकी होतं आपल्याला, हा तर ते पण पूर्ण करतोय.
बस बस एवढंच बाकी होतं.
हा सुबाबळीचा प्लॉट होणार आहे, याच्या बाजूला पलीकडे शेवग्याचा आणि पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी तुम्हाला शेवरी आणि हादगा हे पण राहणार. तसंही तुम्हाला सांगतो, इथं तुम्हाला लागवड केलेले सगळे चारेच दाखवतो. तसं ऑलरेडी तुम्ही मेथी, दशरथ आणि हे नेपियरचे बघितलेले आहेत. तर इथं काय केलं आपण, सुपर नेपियर परत लागवड केला होता. हे बघा कांड्या खाली घे, इकडे सुपर नेपियर लावला होता, बरोबर आहे. फुटवे फुटले तर एक 8 दिवसापूर्वीची आहे ह्या ठिकाणी ही लागवड. हे का प्रत्येक ठिकाणी बघा, आता याच्या खाली बी बघा, इथं बी फुटवा फुटलाय, याला बी इथं, इकडे पुढा याला पण फुटवा फुटला बघा या ठिकाणी. म्हणजे हे सगळे चारे लागवड केले. समोरच्या बाजूला चल तिथे रेड नेपियर दाखवतो. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, ह्याच्यामध्ये हादगा लागवड करायचं, कारण हे अंतर आम्ही मुद्दाम जाणून बुजून जास्त ठेवलेलं आहे, 5 फुटाच्या आसपासचं अंतर. मग याच्यामध्ये मधल्या याच्यात हादगा आणि तो उंच जातो, हे बाकीचे चारे आपल्याला खालचे खालीच वापरता येतात. हा सुपर नेपियर, लोक म्हणतात मग याच्यातून वरती गेल्यावर कसं, सुपर नेपियर एवढा जरी झाला तरी शेळी पालनामध्ये कापून टाकू शकतो. हा तुम्हाला बैलाला, गाईला, म्हशीला टाकायचा त्यावेळेला मोठा होऊ द्यावा लागतो. त्या पद्धतीनुसार इकडं पण तेच वेगवेगळे चारे लागवड केले. सुपर नेपियरच्या शेजारी सुपर नेपियर वाढवला. आता इथे रेड नेपियर होता, हा वाला रेड नेपियर कापत कापत आपण इथपर्यंत आणला. फुल रेड नेपियर, ज्याला आपण ऑस्ट्रेलियन रेड नेपियर म्हणतो, तोच इकडे कंटिन्यू केलाय. ह्या ठिकाणी बघा, आता इथं रेड नेपियरच्या कांड्या लावल्या होत्या. हे बघा, इथं पण आहे. हे बघा, इथं इथून सुरू झाला, इथं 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 प्रत्येक फुटवा फुटलेला आहे. ही ही पद्धत काय केली आपण की रेड नेपियर ह्या बाजूनं, त्याच्या बाजूलाच परत नंतर आपण इकडं जे काय निधी गोट फार्मवरून तुम्हाला मी सरस्वती गवत सांगितलं होतं की जे शेळीपालनामध्ये किंवा इतर बी चारा पिकामध्ये वापरते, त्याच्या कांड्या आता जस्ट लागवड केल्यात. याला पण कोमा फुटायलेत. इकडे मुन्ना जवळ ये. हे बघा, आपण याचा पाचोळा न काढता पण लागवड केली होती. इथं तुम्हाला पाहू शकता, याचा कोंब वर आला. हे बघा, आला का नाही? म्हणजे चारा पिकं शेळी पालनामध्ये जेवढी लावाल तेवढी लावाल. हा प्लॉट आता दुपारी लगेच एवढा इकडं हदगा आणि शेवगा होणार आहे आणि तिकडं सुबाभूळ आधी आणि सुबाबुळीच्या बाजूला शेवरी. एकंदरीत सांगायचं म्हणजे जेवढ्या जास्त चारा पिकावर काम कराल शेळीपालनामध्ये तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. सरते शेवटी जे लागवड करताय त्याच्यामध्ये मेहनत जी करताय त्याच्यामध्ये जीव लावा, आवडीनं करा. कुक्कुटपालन, शेळीपालन सगळ्या गोष्टीमध्ये भरपूर फायदा आहे. चुकीच्या दिशेने जाऊ नका, एवढीच विनंती आहे. म्हणजे बंदिस्त तर करायचंय आणि माझ्याकडे रान नाही किंवा मी चारा जास्त करू शकत नाही, मी नुसतं सुक्या चाऱ्यावर केलं तर चालेल का? मग मी दोनच हिरवे चारे ठेवले चालेल का? मी फक्त हायड्रोफोनिकवर केलं चालेल का? अजिबात नाही चालणार. तुम्हाला चाऱ्याचे वेगवेगळे पर्याय उपलब्ध करून द्यावे लागणार आहेत शेळीपालनासाठी. कुक्कुटपालनासाठी तुम्हाला खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी आता आपण मुंबासा लावला पलीकडं, मुंबासा गवत, मेथी गवत ह्यासारखे पर्याय त्या चाऱ्याचे उपलब्ध करून द्यावे तर परवडणार आहे ना. आपला धंदा कसा आहे माहिती आहे का? निसर्गावर अवलंबून रोगराई ह्या सगळ्या गोष्टी, मरणाची मेहनत, भावाचं काही खरं नाही. आता बकरीचं मार्केट जवळ आलंय, बाजारामध्ये बकरीच्या बोकडाला मागणी नाही, म्हणून हातचा कधी बी एक राखून ठेवायचा, म्हणजे होणारा अतिरिक्त खर्च कमी करायचा. ही तर काय मेहनतच करायची ना, राबल्यानं काय होणार आहे? उलट शरीर प्रकृती चांगले राहणार. त्याच्यामुळे चारा पिकावर जास्तीत जास्त काम करा. आलं का लक्षात? चारा पिकं जितके जास्त लागवड कराल तेवढं तुमचं शेळीपालनामधलं सक्सेस ज्याला म्हणतो. आणि बाकी रोगराई, अडचणी, सर्दी, संडास, पडसं, खोकलं ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी तर मी आहेच, आपलं चॅनल बी आहे. मग या सुबाबळीच्या बाबतीत बी काय अडचणी असतील किंवा कोणाला मागवायचे असेल तर निखिल अभंग सरांचा नंबर देतोय, त्या नंबरवरती त्यांना कॉल करा. काय अडचणी असेल तर कमेंट करून विचारू शकता. तसं आपल्या शेळीपालनाचे ट्रेनिंग, कुक्कुटपालनाचे ट्रेनिंग, सरकारी योजना सगळ्या गोष्टी चालू आहेत. रामेश्वरचा नंबर द्यायलो, त्या नंबरवरती त्याला जर काही अडचणी असतील तर विचारू शकता. थांबतो. अजून काही माहिती असेल तर कमेंट करून पाठवावी लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही, कारण तुम्ही शेळीपालन करायला, मी करायलो, माझं जे काही केलेलं हे सगळं आहे तुम्हाला 100% उपयोगी पडायले, म्हणून लाईक करायची. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र तर आहेच, पण हे बाजूचे दोन व्हिडिओ आहेत हे पण तुम्हाला बघावे लागतील. धन्यवाद.